अकोला: मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना नोकरी नाही, तर युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा आंदोलनाचा इशारा. अकोला: मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना दिलेले रोजगाराचे आश्वासन अद्याप हवेतच असल्याचा आरोप प्रशिक्षणार्थींनी केला आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या काळात राबविण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील विविध आस्थापनांमध्ये 6 महिन्यांचे प्रशिक्षण देण्यात आले होते. नंतर त्यास 5 महिन्यांची मुदतवाढ देत एकूण 11 महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण करण्यात आले. शासन निर्णयात प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर संबंधित आस्थापनांनी इच्छुक व पात्र उमेदवारांना रोजगार देण्याची तरतूद असतानाही आजपर्यंत एकाही प्रशिक्षणार्थीची नियुक्ती झालेली नाही. त्यामुळे प्रशिक्षणार्थींमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. या प्रकरणी सर्व आस्थापनांची जिल्हास्तरीय बैठक घेण्यात यावी आणि आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात जिल्हा प्रशासनाने पाठपुरावा करून न्याय द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. मागण्या मान्य न झाल्यास अधिवेशनापूर्वी जिल्ह्यात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही प्रशिक्षणार्थींनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे. पवन भड, जिल्हाध्यक्ष, मुख्यमंत्री युवा कार्य संघटना, अकोला. नियमित ताज्या बातम्या पाहण्यासाठी Prahar 24 Tas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार. आज अकोला जिल्हा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देण्याचे कारण असे की प्रशिक्षण कालावधी संपून आता 5 महिने झालेत, पण अजूनही आमच्याबद्दल निर्णय लागला नाही. त्याकरिता एक निवेदन आपण सादर केलं, ज्या निवेदनामध्ये मुद्दे असे आहेत की 9 जुलै शासन निर्णयमध्ये 4.5चा जो मुद्दा आहे की जर आस्थापनेला आपलं काम आवडलं असेल आणि ते घेण्यास इच्छुक असतील तर त्यांनी तिथं त्यांचं समायोजन करून घ्यावं, पण असं कुठेही अवलंबलं गेलं नाही. ही पूर्व सूचना, एक कल्पना या मॅडमना देण्यात आली. त्यानंतर जे काय आता CO मॅडमनी एक आदेश काढला की सेवानिवृत्त शिक्षकांना परत त्या सेवेत सामावून घ्या आणि त्यांना 20,000 रुपये मानधन द्या. हे एकीकडे युवा वर्ग हा बेरोजगारीच्या माध्यमातून लढत असेल आणि तुम्ही सेवानिवृत्त लोकांना परत सेवेत सामावून घेत असाल तर हे नेमकं महाराष्ट्र कुठल्या दिशेला जात आहे? माझं अशी विनंती आहे की हे प्रशिक्षित प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांनी 11 महिने प्रशिक्षण न घेता शाळेमध्ये जाऊन शिकवण्याचं काम केलं तर पहिलं प्राधान्य तुम्ही यांना द्यायला पाहिजे. यांनी TET दिली आहे, त्यांनी सेट दिली आहे, ह्या सगळ्या गोष्टी करून तरीसुद्धा यांचं कुठेतरी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून काम होत नाही, म्हणजे यांना काही कळत नाही अशातला भाग नाही. मग यांना तुम्ही एकदा सेवेत घ्या, यांचं पहिले त्या आस्थापनेला जाऊन यांची चौकशी करा की यांनी कशा पद्धतीने शिकवलं. त्याच पद्धतीनं आमचे वेगवेगळ्या आस्थापनेत लोक आहेत, तहसील ऑफिस असेल, SP office असेल, अशा असंख्य ऑफिसमध्ये आम्ही काम करतो. तिथं पहिले आम्हाला आढावा घ्या आमच्या कामाबद्दल, नंतर आमचं समायोजन करा. आता हा राज्य शासन लेवलचा विषय नाही, हा जिल्हा शासन वर आणून ठेवला आहे. माननीय कलेक्टर मॅडमच्या माध्यमातून निवासी जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला कल्पना दिली की आपण या संदर्भात एक जिल्हास्तरीय बैठक लावू आणि या पुढील दिशा कशी काय कोणत्या पद्धतीने काढता येईल ते बघू. धन्यवाद.